परिषद आयोजित करण्यात आली होती स्वर्गवासी वसंतराव चांदोरकर स्मृती प्रतिष्ठानतर्फे, काय सांगाल?
सर्व जळगावकर रसिकांना नमस्कार. आपण सगळे जाणतातच की स्वर्गीय वसंतराव चांदोरकर स्मृती प्रतिष्ठान हे भारतीय अभिजात संगीतामध्ये काम करतं आणि गेले चोवीस वर्ष आपण अनेक प्रकारचे वेगवेगळे उपक्रम जळगाव शहरामध्ये जळगावकर रसिकांसाठी आयोजित करीत असतो. एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला प्रतिष्ठान पंचवीसाव्या वर्षात पदार्पण करत आहे आणि येणारा बालगंधर्व संगीत महोत्सव जो होणार आहे तो चोवीसावा होणार आहे. पण तत्पूर्वी आपल्याला एक छान अशी अपॉर्च्युनिटी जळगावकरांना मिळाली की I T C S R A एक फार मोठं नाव आहे जे कलकत्ता स्थित आहे, म्हणजे इंडियन टोबॅको कंपनीच्या अंडर या संगीत रिसर्च अकॅडमीची स्थापना झालेली आहे आणि त्या माध्यमातून सबंध भारतभर ते फक्त मेट्रोपॉलिटियन सिटीजमध्ये त्यांचे I T C संगीत संमेलनं करत होते आत्तापर्यंत. पण यावर्षी आपल्याला एक अपॉर्च्युनिटी अशी मिळाली की दोन दिवसाचं एक संगीत संमेलन I T C S R A बरोबर संयुक्त विद्यमाने करावं अशा प्रकारचं एक अपॉर्च्युनिटी आपल्या चांदोरकर प्रतिष्ठानला मिळाली आणि त्यानिमित्ताने आपण या दोन दिवसाच्या संगीत महोत्सवाचं आयोजन जळगावला एक आणि दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी करतो आहोत. हा कार्यक्रम संध्याकाळी सात ते दहा गंधे सभागृहामध्ये, म्हणजे भैयासाहेब गंधे सभागृह या ठिकाणी संपन्न होणार आहे. या कार्यक्रमामध्ये दोन दिवसामध्ये चार सेशन होणार आहेत. त्याच्यामध्ये I T C S R एच्या माध्यमातून जे विद्यार्थी स्कॉलर म्हणून पुढे येतात त्या विद्यार्थ्यांचं गायन किंवा वादन आणि त्याचप्रमाणे जे तिथे गुरु म्हणून कार्यरत आहेत किंवा जे एस्टॅब्लिश्ड आर्टिस्ट म्हणून आहेत असे दोन आर्टिस्ट या निमित्ताने जळगावमध्ये येऊन आपली कला सादर करणार आहे. या कलावंतांमध्ये मी तुम्हाला प्रामुख्याने सांगतो, <clears throat> सर्वप्रथम कौस्तव राय या मुलाचं सरोदवादन होणार आहे. त्याच्यानंतर ओमकार दादरकर यांचं भारतीय अभिजात संगीतातलं शास्त्रीय आणि उपशास्त्रीय गायन होणार आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्या जळगावच्या स्थानिक दोन कलावंतांना आपण कथकसाठी निमंत्रण दिलेलं आहे. त्याच्यामध्ये गुरुवंदना आणि कथकचा एक अर्धा तासाचा कार्यक्रम जळगावच्या नुपूर चांदोरकर खटावकर आणि आर्या शेंदुर्णीकर या दोघी आपल्या जळगावकर रसिकांसमोर हे सगळं सादर करणार आहेत. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर जे कलाकार आपल्याला येणार आहेत ते म्हणजे अनुभव खामरू यांचं शास्त्रीय गायन आणि उपशास्त्रीय गायन आपल्याला ऐकायला मिळेल. आणि त्यानंतरचा समारोपाचं सेशन जे आहे ते प्रख्यात बासरीवादक पंडित रूपक कुलकर्णी हे आपल्या बासरीवादनाने हा कार्यक्रम संपन्न करणार आहे. स्थानिक कलावंतांनाच आपण यामध्ये प्राधान्य देण्याच्या दृष्टिकोनातनं अनघा नाईक गोडबोले ही जी मुलगी आहे ही या दोन्ही दिवसाचं कॉम्पेअरिंग करणार आहे, निवेदन करणार आहे. आणि अशा प्रकारचा हा दोन दिवसांचा कार्यक्रम जो म्हणजे जो मेट्रोपॉलिटन सिटी सोडून जळगावमध्ये प्रथमतःच आपल्या प्रतिष्ठानबरोबर आयोजित होतोय. माझी सर्व तमाम जळगावकर रसिकांना विनंती आहे की विनामूल्य असलेल्या आणि चुकवू नये असले अशा असलेल्या या कार्यक्रमास आपण जळगावकर रसिकांनी जरूर जरूर यावं आणि आलेल्या या कलावंतांचा उत्साह वाढवावा आणि हा कार्यक्रम यशस्वी करावा, अशी विनंती प्रतिष्ठानच्या वतीने आणि I T C S R एच्या वतीने मी करतो. धन्यवाद.